नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratraje Biradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये मतदानाचा आणि मतदार याद्यांचा जो घोळ होता तो चव्हाट्यावर यायला लागलेला आहे. अनेक गावातील लोकांना भुलवून पुण्यामध्ये मतदान करायला कसं नेलं, भूलथापा दिल्या, हे सुद्धा उघडकीस आलेलं आहे. स्वतः ज्यांना नेण्यात आलं, ज्या मतदारांना नेण्यात आलं, ज्या सामान्य लोकांना नेण्यात आलं खेड्यापाड्यातील, त्या लोकांनी स्वतः आता तक्रारी नोंदवलेल्या आहेत. पण हे रॅकेट कसं आणि कोणत्या प्रकारे आणि कोणत्या भूलथापा देऊन यांना नेण्यात आलं हे सुद्धा सदरील लोकांनी माध्यमांसमोर आणि पोलीस स्टेशनला जाऊन सादर केलेलं आहे. एस पी ऑफिसला जाऊन सुद्धा त्यांनी हे सगळं रॅकेटची भांडाफोड केलेली आहे. तर झालं असं की गेवराई तालुक्यांमधील म्हणजे अर्थात बीड जिल्ह्यातील अनेक गावांमधून काही महिलांना पुण्यामध्ये नेण्यात आलं बसेस करून. आता ह्या महिला कोण, कोणत्या महिलांना नेण्यात आलं, कोणत्या बसेस होत्या आणि कोणा अंतर्गत नेण्यात आलं हे महत्वाचे. कोणा अंतर्गत नेण्यात आलं तर नेणारे आहेत उमेद अभियान, अर्थात महाराष्ट्र शासनाचं जे अभियान आहे उमेद प्रकल्प, अर्थात महिला बचत गट उमेद अभियान. आता हे महिला बचत गट या उमेद अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चालवले जात आहेत. अर्थात महिला बचत गटांचं जाळं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पसरवलेलं आहे. आणि पाहिलं तर हे चांगलं काम करण्यासाठी हे निर्मिती असावी, पण सध्या झालं असं आहे उमेदचं की उमेद अंतर्गत राजकीय फायदा कसा घेता येईल यामध्येच जास्त काम केल्या जात आहे. आणि त्या उमेदचे जे अधिकारी लोक आहेत, जे कर्मचारी लोक आहेत, त्यांना सुद्धा जास्तीत जास्त राजकीय कामासाठी वापरून घेतले जात आहे. ही गोष्ट जरी त्यांना आश्चर्याची वाटत असली उमेदच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना, तरी सुद्धा ही सत्य आहे आणि ही त्यांना मान्य करावीच लागेल. आता स्वतः गेवराई तालुक्यातील महिला भगिनी सांगतात की उमेदच्या त्या गावस्तरीय कर्मचारी असतात, त्यांच्यासोबत काम करणाऱ्या महिला बचत गटांसोबत त्या जे समन्वय म्हणून काम पाहत असतात गावस्तरावरती, तर त्या एका कर्मचारी महिलेने त्यांना सांगितलं की आपल्याला पुण्यामध्ये मीटिंगला जायचं आहे, पुण्यामध्ये महिला बचत गटाची मीटिंग आहे आणि म्हणून अशा गावगावच्या महिलांना त्यांनी एक संघटन निर्माण केलं की ज्यांना ज्यांना न्यायचं आहे त्यांचा ग्रुप तयार केला. आता त्यांना मतदानाच्या दिवशीचीच तारीख दिली नेमकी, की ज्या दिवशी पुण्यामधलं महानगरपालिकेचं मतदान पार पडणार होतं त्या दिवशीची तारीख यांना पुण्याला मीटिंगला जायचं आहे, यांच्यासाठी बसेस तयार आणि मग यांना बसेस मध्ये बसून भरून पुण्यामध्ये नेलं. तिथे सांगितलं की आता इथे आपली मीटिंग आहे, तोपर्यंत आपण जेजुरीचं दर्शन घेऊन येणार आहोत. आणि मग जेजुरीच्या दर्शनासाठी म्हणून त्यांना एका कारमध्ये बसवलं आणि त्या कारमधून एका एका कारमध्ये चार चार महिलांना का काहीतरी त्यांनी सांगत आहेत बसवलं. आणि मग त्यामध्ये वृद्ध महिला सुद्धा आहेत की बऱ्याचशा महिला पंचावन्न साठ वर्षाच्या, बासष्ट वर्षाच्या सुद्धा त्या उमेदच्या बचत गटामध्ये आहेत. तर दोन महिला थोड्याशा कमी वयाच्या आणि दोन जास्त वयाच्या अशा ग्रुप ग्रुप तयार करून त्यांनी त्या कारमध्ये बसवून मतदान केंद्रावर नेण्यात आलं. आणि तिथे त्यांना तात्काळ, म्हणजे याचा अर्थ आधीच तयार असणार ना, जे गावस्तरावरचे बचत गटाच्या कर्मचारी होत्या त्यांनी आधीच यांचे कागदपत्र वगैरे सगळं तिकडे कळवलं होतं. आणि तिथे यांच्या नावाने तेथील ॲड्रेसचे, तेथील मतदार यादीतील ॲड्रेसचे, तेथील वार्डातले यांच्या नावाने ओळखपत्र तयार झाले, ते जे मतदान I D असतात ते तयार झाले होते. आणि यांचे आधार कार्ड यांच्या यादीमध्ये सुद्धा नाव त्या ठिकाणी होतं. आता किती आश्चर्याची गोष्ट आहे बघा, गेवराई तालुका कुठं, पुणे कुठं, आणि त्या पुण्यामध्ये यांना तिथे मतदार केंद्रावर नेलं आणि यांना सांगितलं की तुम्हाला घड्याळाला मतदान करायचं आहे, इथे तुम्ही घड्याळाचं बटन दाबायचं. आणि त्यांच्याकडून मतदान करून घेतलं. त्या महिलांनी आपल्या हाताची शाई सुद्धा दाखवली आणि स्वतः त्या महिला एवढ्या घाबरल्या होत्या नंतर की आमच्यावर ही साडेसाती कोणी आणली अशी, आता जर इथे काही अघटित घडलं, आम्हाला पकडलं पोलिसांनी तर केवढं मोठं, आम्ही म्हणजे काही न करता आम्ही आतमध्ये जाणार, तुरुंगात जाणार, की ग्रामीण भागातल्या महिला असतात, घाबरतात लगेच. आणि त्यांच्याकडून सुद्धा म्हणजे भ्रष्टाचाराचं ज्यांना गुरु मानावं त्यांनी सगळ्या महाराष्ट्रभर तर भ्रष्टाचारांचं ग्रहणच लावलेलं आहे. पण आता ग्रामीण भागातल्या माता भगिनी रोज शेतात कामाला जाणाऱ्या त्यांना सुद्धा भ्रष्टाचार कसा करायचा त्यांच्याकडून करून घेतला ह्या उमेदच्या अभियान अंतर्गत. ही किती आश्चर्यकारक घटना आहे, किती आश्चर्यकारक गोष्ट आहे. कधीही असं घडलं नसेल की शासनाच्या ज्या योजना असतात, शासनाचे जे अभियान असतात त्याच्या अंतर्गत कधीही आतापर्यंत जनतेची फसवणूक केल्या जात नव्हती, जनतेला काहीही धोका नव्हता. हां, ही शासकीय योजना आहे का, मग याच्यामध्ये जनतेला काहीही धोका नाही. हे शासकीय अभियान आहे का, याच्यामध्ये जनतेची काही फसवणूक करत नाही. हा आत्मविश्वास आतापर्यंत लोकांना असायचा. पण आता सगळ्यात जास्त फसवणूक जर होत असेल तर ती शासकीय अभियानामध्ये आणि तीही प्रशासनाकडून. आता हे उमेदचे जे अधिकारी लोक आहेत हे प्रशासकीय अधिकारी आहेत ना, आणि यांनी असं करावं की एखाद्या पक्षाचा विजय होण्यासाठी त्यांच्या बचत गटाच्या महिलांचं तिथे डुप्लिकेट मतदान आणि इतक्या लांबून मतदार न्यावेत. बरं, असे काही एका गावातली एखादीच गाडी नेली का? तर सदरील महिला स्वतः सांगतात माध्यमांसमोर येऊन की अशा आमच्या डोळ्यासमोर मोठमोठाले चार बसेस होत्या, चार बसेस. मग त्या कुठून कुठून आणल्या होत्या आता त्या बिचाऱ्यांना काय माहित महिला बचत गटाची की कुठून कुठून लांबून लांबून यांनी असंच मीटिंगला म्हणून आणलं बचत गटाच्या, आणि तिथे काय करायला लावलं तर तिथे जाऊन मतदान करायला लावलं त्यांना. बघा, हा उमेदचा जो हा उमेदचा भांडाफोड आहे हा बचत गटाच्याच महिलांनी फोडलेला आहे. जसं नाही का भाजपच्या भांडाफोड भाजपच्याच कार्यकर्ता महिलांनी केलं, तसे उमेदचं जे चाललंय ना हे जाळं आणि भ्रष्टाचार, हे उमेदच्याच महिलांनी, बचत गटाच्या उमेदच्याच गावस्तरावरच्या महिलांनीच यांचं भांडाफोड केलेलं आहे. यांनी मीटिंगला म्हणून नेतात, मग आता यांनी कुठे कुठे नेता नेलेलं आहे खरंच राजकीय फायद्यासाठी? तर बघा, आता जेव्हा जेव्हा एखाद्या पक्षाचा सत्ताधारी पक्षाच्या कुठलाही कार्यक्रम असेल, प्रचार सभा असेल, तर यांच्या प्रचार सभेला जायला लोक रिकामे नसतात. पक्ष सत्ताधारी असो का विरोधी असो, यांची जेव्हा जेव्हा प्रचार सभा असते ना तेव्हा अजिबात जनतेला काहीही इच्छा नसते यांच्या प्रचार सभांना जायची आणि यांच्या भूलथापांना बळी पडायची किंवा यांच्या भूलथापा ऐकायची कुणालाच इच्छा नसते. लोक आपापल्या शेतात जाऊन काम करत असतात. कुणाला नोकरी असेल तर तो नोकरीवर जातात, त्याला तर प्रचार सभेला यायचंही नसतं. नोकरीवाल्यांना नेतात फक्त ते गावातल्या खेड्यातल्या लोकांना. तर कुणी जात नव्हतं. मग नंतर यांनी फॅशन काढली की आम्ही तुम्हाला वाहनं देऊ, गाड्या पुरवू, तुम्ही फक्त बसून यायचं इथं. तरी लोक जात नव्हते. चार दोन गावातले कार्यकर्ते जायचे आणि त्यांच्यासोबत ते कुणाला तरी न्यायचे असंच म्हणून दोन चार लोकांना. माता भगिनी कुठल्याही प्रचार सभेला जात नव्हत्या. मग यांना पाहिजे होत्या की महिलांचं मतदान यांना पाहिजे असतं ना, आणि महिलांच्या डोक्यात असं फिट भरवता आलं पाहिजे काहीतरी. मग यांनी हे जाळं तयार केलं, ह्या राजकीय पक्षांनी हे उमेदचं जाळं तयार केलं. प्रत्येक घरची माता भगिनी बचत गटात असलीच पाहिजे यासाठी यांना टार्गेट दिलं यांच्या कर्मचाऱ्यांना, या महिन्यात इतके बचत गट स्थापन करायचे, त्या महिन्यात तितके बचत गट स्थापन करायले. त्यांची आर्थिकदृष्ट्या बळकटीकरण करण्याचे टार्गेट नाही दिले यांच्या कर्मचाऱ्यांना, फक्त बचत गट वाढवायचे याचं टार्गेट दिलं. गावोगाव फिरा, घरोघरी फिरा, गल्लोगल्ली फिरा, पण बचत गट करा हेच टार्गेट त्या महिलांना, गावस्तरांच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलं. आणि त्या त्या मोबदल्यात त्यांना चार हजार रुपये प्लस आणखी दोन हजार रुपये असं यांना मानधन वाढवण्यात आलं. पूर्वी एक हजार रुपयेच त्यांना मानधन दिल्या जात होतं, पण आता बचत गट जास्त करण्यासाठी त्यांना चार हजार रुपये मानधन दिलं आणि मग त्या गल्लोगल्ली फिरून बचत गट तयार करायला लागल्या.
मग इथे फसवणूक आता अशी केल्या जात आहे महिलांची की त्या महिलांना, बचत गटाच्या महिलांना कुठल्या राजकीय पक्षाचा आहे कार्यक्रम, हा सत्तेमधला आहे, मग आता प्रशासन सगळं कोणाच्या हातात असणार, जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्या हातात असणार ना. मग आता सत्तेमध्ये उदाहरणार्थ उदाहरणार्थ म्हणण्यापेक्षा आहे सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, सोबत अजित पवार गट आहे, सोबत शिंदे गट आहे. मग ह्या गटाचा कुठलाही कार्यक्रम असेल तर यांची प्रचार सभा असेल किंवा आणखी कुठला कार्यक्रम असेल तर सर्रास यांनी बचत गटाच्या महिलांना नेण्यात आलेलं आहे. मग त्यांना सांगायचं की बचत गटाचा आज कार्यक्रम आहे. मग येरी काय महिला येणार नाहीत ना, राजकीय पक्षाचा एखादा पुढारी येणार आहे म्हणल्यानंतर सरळ सांगायचं, सर्रास सांगायचं की बचत गटाचा आज कार्यक्रम आहे आणि आपल्याला तिथे जायचंय आणि मग तिथे कर्जाच्या फाईल करणार आहे, कागदपत्र सोबत घ्या, असं करा तसं करा, उगं काहीतरी खोटं सांगायचं. आणि तसं म्हणलं की महिला आपल्या टेम्पो भरू भरू, ॲटो भरू भरू न्यायच्या तिथं. तिथं गेले की बसवायचं त्यांच्या खुर्च्यावर, रिकाम्या खुर्च्या असणाऱ्या त्याच्यात बचत गटाच्या महिलांना बसवायचं आणि यांचा कार्यक्रम पार पाडायचा. कार्यक्रम संपला की अनेक वेळेस महिलांनी तिथं गोंधळ घातलेला आहे की आम्हाला इथे कशासाठी आणलं, आम्हाला बचत गटाचा कार्यक्रम आहे म्हणून आणलं आणि इथे तर राजकीय पदाचे लोक आलेले आहेत, आमचं काय काम होतं, असं प्रत्येक वेळेस झालेलं आहे, प्रत्येक सभेमध्ये झालेलं आहे. आता मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस सुद्धा जे महिला बचत गटाचे ग्रुप करण्यात आलेले आहेत गावातले, त्या गावात आमच्या गावातले सुद्धा बचत गटाच्या ग्रुपवर ती कर्मचारी महिला मेसेज टाकायची की हा आज भारतीय जनता पार्टीचा नेता प्रचारासाठी येणार आहे, की सरळ आज निलंगेकर साहेब येणार आहेत गावामध्ये, सगळ्या महिलांनी ताट आरती घेऊन महादेवाच्या मंदिराजवळ येऊन थांबा, त्याच्यानंतर तुम्हाला बचत गटाचे प्रमाणपत्र वाटप करणार आहेत. कशामुळे प्रमाणपत्राचं नाव काढायचं, तर प्रमाणपत्राचं नाव जर नाही टाकलं यांनी तर तिथे आरत्या घेऊन कोणी येणारच नाही यांचे पाय धुयायला. मग यांना मेन काय आणायचं की यांचे पाय धुयायला, ह्या लोकांचे पाय धुयायला, ह्या पुढाऱ्यांचे यांना महिला पाहिजे होत्या. मग तिथे आरत्या घेऊन या, यांना ववाळा, यांना कुंक लावा. मग अशा आल्या नसत्या ना. मग बचत गटाचं जाळं तयार केलं, ग्रुपवर मेसेज टाकायचा, मग ही कर्मचारी त्यांच्या घरी घरी जाऊन फिरायची आणि शंभर दीडशे महिला घेऊन थांबायचं तिथे, कधी दोनशे, मोठाल्या गावामध्ये चारशे चारशे महिला आहेत बचत गटाच्या, तर अशा महिला घेऊन थांबायचं. आणि नंतर त्याचे फोटो सुद्धा ग्रुपवर टाकलेले आहेत या कर्मचाऱ्यांनी की एवढ्या महिला आल्या होत्या, थांबल्या होत्या, प्रोग्राम पार पडला. लोकांना रांगोळी टाकायला सांगायच्या, एरी लोक रांगोळी टाकायला रिकामे नाहीत या राजकीय लोकांसाठी, कारण त्यांना शेताचे भरपूर कामं असतात. गावात सगळं शेतकरी वर्ग आहे, गावामध्ये काही सरकारी प्रशासकीय वर्ग नाही, त्यामुळे असं प्रत्यक्ष झालेलं आहे, प्रत्यक्ष झालेलं आहे. काही गेवराईतल्या महिला काही खोटं सांगत नाहीत. जरी सगळ्या माध्यमांनी दाखवलं नसेल तरी मुंबई टाक सारख्या एखाद्या चॅनलनी त्यांची बातमी उचलून धरली, त्याबद्दल त्यांचे पण खूप धन्यवाद आहेत की सगळे चॅनल असे रिकामे नाहीत अशा चांगल्या गोष्टी दाखवण्यासाठी, त्यांना तर फक्त डुप्लिकेट दाखवायचं असतं. पण काही चॅनलनी ह्या गोष्टी पुढे आणल्या आणि आणणं अत्यंत गरजेचं होतं की खरोखर हे प्रत्यक्ष घडलेलं आहे. गावस्तरावरच्या ज्या काही महिला बचत गटाच्या कर्मचारी आहेत त्यांना फक्त राजकीय पदासाठी कसं महिला बचत गटाचा फायदा घ्यायचा हे शिकवल्या जात आहे, हेच प्रशिक्षण घेत दिल्या जात आहे. आणि दुसऱ्याच दिवशी काँग्रेसची सभा असेल तर तिथे सांगितलं जायचं नाही की आज महिला बचत गटाच्या महिला मंडळींनी महादेवाच्या मंदिराजवळ या, बरं काल महादेवाच्या मंदिराजवळ आल्या, आज हनुमानाच्या मंदिराजवळ यायला मेसेज पडायला पाहिजे होता ग्रुपचा आणि महिलांना आणायला पाहिजे होतं ना, नाही. मग सत्तेमध्ये जे आहे त्यांनाच प्रशासन जास्त जवळीक असतं ना, म्हणून त्यांना यावंच लागतं प्रशासनाला जे सत्तेमध्ये आहेत, कारण यांची ऑर्डर गेली, यांचा आदेश गेला तर त्या प्रशासनाला तो मान्य करावा लागतो, अवलंबावा लागतो, म्हणून ते जात होते. अगदी त्याच प्रकारचं मागच्या विधानसभेमध्ये जे झालं त्याच प्रकारचं ह्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये महिला बचत गटाचं रॅकेट वापरण्यात आलं. हे उमेदचं रॅकेट आहे आणि नक्कीच आता कुठे कुठे हे उघडकीस येत आहे. येणाऱ्या भविष्यात हे उमेदचं संपूर्णपणे रॅकेट उघडकीस येईल की यांनी कशा प्रकारे महिलांचा राजकीय स्वार्थासाठी फायदा करून घेत आहेत महिला बचत गटाच्या नावाखाली, हे नक्कीच उघड येणार आहे. आपल्या भागामध्ये सुद्धा कुठे कुठे उमेद बचत गटांच्या महिलांना असं राजकीय सभेसाठी नेल्या जात आहे. आपण प्रतिक्रियांमध्ये नक्की कळवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, हाईप करायला विसरू नका आणि सबस्क्राईब कर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.